आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
मागील आठवडाभर राज्यातील बहुतांश भागात पावसाने उघडीप दिली होती. मात्र आता राज्यात पावसाला पोषक स्थिती निर्माण झाली आहे. Vidarbha, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र आणि कोकणात अनेक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. Vidarbha आणि कोकणात पावसाचा जोर काहीसा कमी अधिक राहील असाही अंदाज हवामान विभागाने दिलाय. हवामान विभागाने आज विदर्भातील सर्वच जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट दिला. कोकणातही पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलाय. मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, सांगली तसंच मराठवाड्यातील धाराशिव, लातूर आणि नांदेड जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील इतर जिल्ह्यांमध्ये ढगाळ वातावरणासह काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. उद्याही विदर्भातील आणि कोकणातील सर्वच जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. मध्य महाराष्ट्रातील कोल्हापूर, सातारा, सांगली आणि पुणे जिल्ह्याच्या घाटमाथ्यावरही काही ठिकाणी जोरदार पावसाचा तर इतर जिल्ह्यांमध्ये ढगाळ वातावरणासह हलक्या पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला. मराठवाड्यातील धाराशिव आणि लातूर जिल्ह्यातही काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे, तर इतर जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आहे. सोमवारी विदर्भातील सर्वच जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला. मराठवाड्यातील परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर आणि धाराशिव जिल्ह्यातही जोरदार पावसाची तर इतर जिल्ह्यांमध्ये ढगाळ वातावरणासह हलक्या पावसाची शक्यता आहे. कोकणातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि रायगड जिल्ह्यात पावसाचा जोर अधिक राहण्याची शक्यता आहे. मंगळवारी आणि बुधवारी Vidarbha आणि कोकणात पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. विदर्भातील सर्वच जिल्ह्यांमध्ये पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला, तर कोकणातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि रायगड जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट हवामान विभागाने दिलाय. मध्य महाराष्ट्राच्या घाटमाथ्यावरही जोरदार पावसाची शक्यता देण्यात आली आहे. मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील सर्वच जिल्ह्यांमध्ये ढगाळ वातावरणासह काही ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिलाय. अशाच हवामान अपडेटसाठी Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.